शहरातील हवेचे प्रदूषण कमी करण्यासाठी ऑटो रिक्षांना सीएनजी किट बसविण्यासाठी पालिका प्रत्येकी 12,000 रुपये अनुदान देते. त्यानुसार 2013-14च्या बजेटमध्ये यासाठी 2 कोटींची तरतूद असून 1660 रिक्षांना याचा लाभ देण्याचा प्रस्ताव पालिका प्रशासनाने स्थायी समितीसमोर ठेवला आहे. महापालिकेच्या 2011-12च्या बजेटमध्ये रिक्षांना सीएनजी किट बसविण्यासाठी 2 कोटींची तरतूद करून ते बसविण्यात आले. त्यानंतर 2012-13च्या आर्थिक वर्षात सीएनजी किट बसविण्यासाठी प्रत्येक रिक्षा मालकाला 15,000 ऐवजी 12,000 रुपयांचे अनुदान देण्याचा धोरणात्मक निर्णय सर्वसाधारण सभेने घेतला. त्यातून 10 कोटी 48 लाखांच्या निधीतून 8,739 रिक्षांना किट बसविण्यात आले. 2013-14च्या बजेटमध्ये यासाठी 2 कोटींची तरतूद असून 1660 रिक्षांना याचा लाभ देण्याचा प्रस्ताव पालिका प्रशासनाने स्थायी समितीसमोर ठेवला आहे. रिक्षांना हे अनुदान मिळण्यासाठी विविध कागदपत्रांची तपासणी करण्यात येणार आहे. सीएनजी किट बसविल्यानंतर हे अनुदान देण्यात येणार आहे.